नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण मराठीतील सुंदर आणि बिनधास्त अभिनेत्री म्हणून ओळखली जाणारी तेजस्विनी पंडित हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. गुलाबाची कळी बनून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी पंडित कायमच चर्चेत असते. आपल्या दमदार अभिनयानं तिनं प्रेक्षकांच्या मनात हक्काचं स्थान निर्माण केलेलं आहे. चित्रपटांपासून वेबसिरीजपर्यंत सर्व क्षेत्रामध्ये आपला वेगळा ठसा तिने उमटवलेला आहे. तेजस्विनी म्हणते, अभिनेत्री नसते तर मी कदाचित शिक्षिका असते. मनमोकळ्या गप्पा मारताना तेजस्विनी म्हणते, मी शिक्षिकाच व्हायला हवं होतं. मी माझ्या घरी खूप ज्ञान पाजळत असते. घरी मी आईला आणि बहिणीला हे का नाही केलं तू, हे का केलंस तू, येथे का नाही आवाज उठवला, येथे त्यांची चूक का दाखवून नाही दिली, अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून त्यांना काही ना काही सांगत असते. याशिवाय इंडस्ट्रीतील गटबाजी, रिलेशनशिप या सर्व चर्चांवर ती म्हणाली, मी कधी कोणत्याच गटात नव्हते. लोक उगाच म्हणतात मी संजय जाधव यांच्या गटात होते, पण उलट माझ्यापेक्षा जास्त सईने संजय दादाच्या सिनेमात काम केलं आहे. मी त्याची ऑफस्क्रीन खूप चांगली मैत्रीण आहे, पण ऑनस्क्रीन मी त्याच्या फक्त तू ही रे आणि एरे रे पैसा या दोनच सिनेमात काम केलं आहे. बाकी मी त्याच्याकडे चित्रपट केलेले नाहीत. तेजस्विनी पंडितने RaanBaazaarमध्ये बोल्ड भूमिका साकारली. शिवाय तिची आणि स्वप्नील जोशीची Samantar ही वेबसिरीजही गाजली. शिवाय ती निर्मिती क्षेत्रात उतरली आहे. बांबू हा तिचा पहिलाच निर्मित केलेला चित्रपट आहे. तसंच अथांग या थरारक वेबसिरीजची तिने निर्मिती केलेली आहे. मराठी सृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये गणली जाणारी अभिनेत्री म्हणजे तेजस्विनी. तेजस्विनीचा जन्म 23 मे 1986 रोजी पुण्यात झाला. पुण्यातील रणजित पंडित आणि अभिनेत्री ज्योती चांदेकर यांची कन्या असलेल्या तेजस्विनीने अल्पावधीतच सिनेसृष्टीत आघाडीचं स्थान मिळवलं. सिनेसृष्टीत स्वतःची ओळख निर्माण केली. तिचं सुरुवातीचं शिक्षण पुण्यात झालं. व्हॉलीबॉल आणि बास्केटबॉलची ती चाहती आहे. प्राण्यांविषयीचं तिचं प्रेम नेहमीच मीडियासमोर येत असतं. तेजस्विनीची आई ज्योती पंडित म्हणजेच ज्योती चांदेकर या देखील मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेत्री आहेत. 2012मध्ये तेजस्विनी भूषण बोपचेसह लग्नगाठीत अडकली. तेजस्विनीचे पती भूषण सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. गोंदियातील प्रसिद्ध उद्योगपती रमेश कुमार रूपचंदजी बोपचे आणि आशा देवी यांची तेजस्विनी सून आहे. Mee Sindhutai Sapkal या चित्रपटात अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने सिंधुताई सपकाळ यांची भूमिका साकारली होती. ती भूमिका तिने अक्षरशः जगली होती. या भूमिकेसाठी तेजस्विनीने अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार पटकावले. सिंधुताई सपकाळ या चित्रपटामध्ये तेजस्विनी पंडित आणि त्यांची आई ज्योती चांदेकर या दोघींनीही भूमिका साकारलेल्या आहेत. सिंधुताईंच्या जयंतीनिमित्त लिहिताना ती बोलते, फार गाजावाजा नाही, कुठलेही अजेंडे नाहीत, गर्दी नाही, अत्यंत साधेपणाने एकाच व्यक्तिमत्वाला साजरा करण्यासाठी एकत्र आलो. सिंधुताई सपकाळ. माई, आठवण यायला आम्ही तुम्हाला विसरलोच नाही, असं म्हणत तिने भावना व्यक्त केल्या आहेत.
Tejaswini सोशल मीडियावर विविध पोस्ट शेअर करत असते. ती आपल्या बोल्ड आणि बिनधास्त स्वभावासाठी ओळखली जाते. तिचा मोठा चाहता वर्ग आहे. चाहत्यांना तेजस्विनीबाबत लहान लहान अपडेट जाणून घ्यायला आवडतं. तेजस्विनीच्या वर्कफ्रंटविषयी सांगायचं झालं तर तेजस्विनीने अनेक दमदार भूमिका करून मराठी प्रेक्षकांवर आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. आता Tejaswini bollywoodमध्ये पदार्पण करायला सज्ज झालेली आहे. आदिपुरुष या बहुचर्चित सिनेमात Tejaswini झळकणार आहे. सोशल मीडियावर या चित्रपटाचं पोस्टर शेअर करत तिने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. तिला आता आदिपुरुषमध्ये पाहण्यासाठी चाहते आतुर झालेले आहेत. तेजस्विनीने केदार शिंदेच्या Aga Bai Arrecha या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. स्टार प्रवाहाच्या तुझं नि माझं घर श्रीमंताचं या मालिकेत टेलिव्हिजनमध्ये तिने पदार्पण केलं. त्यानंतर तिने एक नाटक केलं, रखेली. तिने नुकतंच निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवलेलं आहे. ती सगळं उत्तम सांभाळताना दिसते. मात्र अनेकदा तिला तिच्या लग्नाबद्दल विचारलं जातं. तू लग्न कधी करणार, सेटल कधी होणार? यावर तेजस्विनीने मौन सोडलं. ती म्हणते, मी सेटल आहे, खुश आहे, मजेत आहे. मी काम करते, माझ्या परिवाराला सांभाळते, करिअर करते, अभिनय करते, मी निर्मितीही करते, मी व्यावसायिक देखील आहे. मी खूप काही करते असं मला वाटतं. मला त्यासाठी कोणत्याही पुरुषाच्या पावतीची गरज नाही. आदिपुरुषमध्ये तेजस्विनीने शूर्पणखाची भूमिका साकारली आहे. या भूमिकेत ती अत्यंत रेखीव आणि सुंदर दिसते. पण एवढ्या दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याचा तिचा अनुभव कसा होता यावर तिने भावना व्यक्त केल्या. ती सांगते, या चित्रपटात माझी छोटीशी पण महत्त्वाची भूमिका आहे, ती म्हणजे शूर्पणखाची. या चित्रपटाचा मला भाग होता आलं ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. चित्रपटाचा दिग्दर्शक ओम राऊत शूर्पणखाच्या भूमिकेसाठी अभिनेत्रीच्या शोधात होता आणि मी त्याची पहिली पसंती होते. त्याने केलेल्या अभ्यासातून त्याला हे जाणवलं की शूर्पणखा खूप सुंदर होती, त्यामुळे या भूमिकेसाठी मला कास्ट करण्यासाठी तो ठाम होता. Tejaswini पुढे म्हणते, या चित्रपटात काम करण्याचा माझा अनुभव खूप चांगला होता. या चित्रपटात माझ्याबरोबर कोण काम करणार हे कळल्यावर मी खुश झाले होते. प्रभास, कीर्ती सेनॉन, सैफ अली खान यांच्यासोबत स्क्रीन शेअर करण्याची संधी मिळाली. या सर्वांचा अभिनय क्षेत्रात अनुभव खूप दांडगा आहे. त्याचबरोबर ते खूप नम्र आणि सहकलाकाराला सांभाळून घेतात, अशा शब्दात तिने आपल्या भावना व्यक्त केल्या. अभिनेत्री तेजस्विनी पंडित आपल्या मोहक आणि ग्लॅमरस अंदाजामुळे नेहमीच चर्चेत असते. मराठीतील काही आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये तिचं नाव अग्रस्थानी घेतलं जातं. अतिशय सालस तर कधी बोल्ड अंदाज घेऊन ती प्रेक्षकांच्या भेटीला येते. तेजस्विनीचे बहारदार व्यक्तिमत्व आणि तिची घायाळ करणारी नजर प्रेक्षकांना तिच्या चित्रपट किंवा मालिकांमध्ये घेऊन येते. तेजस्विनीने सध्या वेब सिरीजवर आपलं लक्ष केंद्रित केलं असून अनेक नवनवीन वेब सिरीजच्या माध्यमातून तेजस्विनीचा अभिनय रसिकांच्या पसंतीस उतरत आहे. आपल्या अभिनय कारकिर्दीत यशस्वी चित्रपट आणि उत्तम भूमिका करण्याची संधी तेजस्विनीला नेहमीच मिळाली. अनुराधा ही वेबसिरीज एका मराठी OTT माध्यमावर प्रदर्शित झालेली आहे. या सिरीजला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं, त्यामुळे तेजस्विनीचं नाव पुन्हा चर्चेत आलेलं आहे. सुरुवातीच्या काळात तेजस्विनीच्या अभिनयाचे अनेक स्तरातून कौतुक झालं. मराठी चित्रपटातील एक आश्वासक चेहरा म्हणून तेजस्विनीची प्रतिमा निर्माण झाली. याचं फळ म्हणून तिला अनेक उत्कृष्ट मराठी चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली.
Tejaswini सांगते, सुरुवातीला 2009-10 साली मी पुण्यात सिंहगड रोडवर एका अपार्टमेंटमध्ये भाड्याने राहत होते. मी राहत असलेलं घर एका नगरसेवकाच्या मालकीचं होतं. एके दिवशी मी त्या नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये भाडं देण्यासाठी गेले तेव्हा त्याने माझ्याकडे घाणेरडी मागणी केली. त्यावेळी त्याच्या टेबलावर असलेला पाण्याचा ग्लास मी उचलला आणि त्याच्या चेहऱ्यावर फेकला. तसेच त्याला खडे बोल सुनावले. मी म्हणाले की जर मी अशा मार्गाचा स्वीकार केला असता तर आज मी भाड्याच्या घरात राहिले नसते. करिअरच्या सुरुवातीला माझं घर असतं आणि दारात गाड्या असत्या. तिच्या या विधानामुळे खूप चर्चा झाली. तेजस्विनी पंडितला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.